मॅडम, तुमचं नाव?
देवेनी केसरी मात्र.
अच्छा केसरी मॅडम, काय झालं तुमच्याबरोबर?
काय नाही, मी अशी रोडला झाडू मारत होती तर तो पाठीमागून माझ्या माणूस आला.
सकाळी किती वाजता झालं ते?
तर 7, 7:15 झाले असतील सकाळी, 7:30 पकडा.
तुम्ही झाडू मारत होते तुम्ही?
हा, मी झाडू मारत होते.
तुम्ही महानगरपालिकामध्ये कमी कामाला आहे ना?
हो, काम करते मी,
हां,
साफसफाई कामगार.
साफसफाई कामगार बाई मी.
साफसफाई काम करायचं. हां, काय झालं मग त्याच्यानंतर?
तो मी झाडू मारत होते, तो माझ्या पाठीमागून तो आला.
पाठवून आला.
हा, पाठीमागून तर झाडू कदाचित लागला असेल जरा सुद्धा, मी नाही सांगत नाही लागला असेल, पण तो मला बोलायला लागला, सांगते तुला दिसत नाही का?
बरं बरं.
तर मी सांगितलं तुम्हाला दिसते, तुम्ही साईड नव्हा ना.
बरोबर.
हा, मला का पाठीमागे डोले आहेत. तर घाणेरडे घाणेरडे तर तो शिव्या द्यायला लागला, आईवरून शिव्या द्यायला लागला, मला पण शिव्या द्यायला लागला. तर मग असं जास्त झालं तर मी आईला बोलून घेऊन येते. मी सांगितलं बोलून घेऊन या, माझ्या अंगात चोरी नाही तर कशाला. तो आईला घेऊन आला, आईशी माझं मॅटर जरा थोडंसं झालं आणि त्यांचं एक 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 खानदान चोट्टे चोट्टे आल्यानं मला पकडून घेऊन गेयला लागले आणि पटापट मला मारायला लागले.
बरोबर. मग तुम्हाला मारण झालं का तुम्हाला?
6-7 जण आहेत ते लोक. हा, आणि तो मला परत शिव्या द्यायला लागला.
बरं.
तर मी असं जरा हात उचलला, पण त्याच्यात टच झाला जरा, पण त्याच्या थोबरामध्ये नाही लागला, त्याचा जरा टच झाला.
नाही नाही, बरोबर आहे.
आता सांगायला लाज वाटत काय करू दे, म्हणजे थोडंसं छातीला हात पण लावला आणि मला असं पकडलं त्यांनी आणि एकदम मला फेकून दिलं त्यांनी रोड याच्यावरती, गटारावरती.
पोलीस कंप्लेंट केली तुम्ही?
हो,
काय पोलिसांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
काय दिलं आता बघू, आता रिपोर्टमध्ये दिले, मुलाकडे आहे.
मॅडमचे आभार.
त्याच्यामध्ये आज माणिकपूर पोलीस स्टेशननी संबंधित जे व्यक्ती आहेत त्यांच्यावरती गुन्ह्याची नोंद केलेली आहे. आज आम्ही पोलीस उपायुक्त पौर्णिमा चौगुले मॅडम यांच्याकडे आलेलो आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की ह्याच्यात आम्ही अजून ॲडिशनल कलम ॲड करू आणि मॅडमने चांगल्या प्रकारे कॉपरेट केलं, चांगली बाजू ऐकून घेतली आणि याच्यात जे दोषी असतील त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याचं मॅडमने आश्वासन दिलेलं आहे.
सर, तुम्ही काय सांगणार?
चौगुले मॅडमचा मी आभारी आहे, त्यांनी एका महिलेला न्याय दिलेला आहे. परत एकदा thank you बोलतो. पण अशा प्रकारे जर लोक कामं करत असाल ते आगरी सेना खपून घेणार नाही. एक भूमिपुत्र आहे आणि तिच्या पाठीमागे ताकदीने आगरी सेना उभं राहणार.